Hello everyone, तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मी दीपाली, मी दीपाली या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर आज आहे संडे आणि माझी माहेरची सुट्टीसुद्धा संपलेली आहे. आज मी रिटर्न जाणार आहे आणि चला तुम्हाला सगळे काय करतात ते दाखवते. त्याआधी सगळ्यात आधी एक सुंदरसं फूल उमललं आहे. रात्री खूप जोराचा पाऊस पडला आहे, मस्त वाटलं पाऊस पडला तर. इतक्या दोन तीन महिन्याच्या उन्हाळ्यानंतर असा थोडा गारवा मिळाला आहे. चला सगळे काय करतात बघूयात. हे बघा ते फूल, मम्मीने खिडकीमध्ये दोन तीन कुंड्या लावल्यात, त्यामध्ये असं फुलझाड आहे छोटंसं. किती मस्त फूल आलं बघायला, काढायची सुद्धा इच्छा होत नाही, इतके छान वाटतं ते त्याच्यावरती. मस्त ना, आपल्या झाडाला फुल आलं की किती छान फिलिंग येते ना. आंघोळ नाही करायची? सकाळ सकाळ मोबाईल चालू आहे यांचा. आवाज येतो? ए राघू, ए गप, ए आगाव, ए आगाव, कुठे? इकडे मम्मीची चालली जेवणाची तयारी, because लाडके जावे बापू आलेले.
नाही काय
ए भा
बघ, तिला मजा वाटते.
भा.
ती लाडू झाले ते पण गेले. आता
आणि मॅडम आरामाला आलात आणि खातायत मस्त लाडू. इकडे काय चाललंय? राघू, आमची आगाव पोरगी, आगाव पोरगी.
जाईल त्या गाड्यात ना खाली.
ए भो,
चष्मा घे, चष्मा घे.
ए राघू, घामळा बघ किती दिसतोय तुला, कॅमेऱ्यात पण दिसतोय क्लिअर. मग
फुलकाड बाय, फुलकाड.
इकडे झालं जेवणाची तयारी, मॅडम मदत करतायत. कसली मदत करताय मॅडम?
आणि सगळ्यांचं
वहीच्या भाकऱ्या बनवता काय?
थोडासा रे
काय पीठ
आता इथला पसारा नको घेऊ.
अरे स्पेशल मेनू बनवताय इकडे. काय चाललंय?
मिरवणूक
मला पण टाकतात
करते घे ती काय थोडं घे ह्याच्यातलं मिरवण्यातच करते ती घे तुला नंतर वाटलं थोडं थोडंसं घे तिथे.
मी पण सगळं मिरवणच टाकत आहे. आज जेवणामध्ये आहे मस्त चिकन. ह्या बघा आमच्या मोठ्या शेफ.
काय ग बाय, थांब, एकच पाय राहिलं.
यानंतर काही शूटच करता आलं नाही because फोनचा थोडा प्रॉब्लेम झाला, त्याची मेमरी फुल झालेली, त्यामुळे कोणताच व्हिडिओ शूटसुद्धा होत नव्हता आणि सेव्हसुद्धा होत नव्हता. त्यामुळे मी पण आज सोडून दिला आणि दुपारनं जेवण वगैरे झाले आणि संध्याकाळी आमची ट्रेन होती, त्यामुळे मग पॅकिंग वगैरे केली व्यवस्थित. आणि परत माहेरी गेला तुम्हाला माहितीच असतं, मम्मीचं हे नाही ते नाही ते नाही, त्यांनी एक पिशवी भरलेलं तिच्या पापड वगैरे सगळं दिलं तिने. सो मग त्यानंतर निघालो, साडेपाच सहाची ट्रेन होती, आठ वाजेपर्यंत घरी आलो. मग घरी आल्यानंतर परत इथली आवराआवरी, साफसफाई आणि प्लस जेवण, मग काय सगळं झालं. आणि मग इकडे माहेरून आले, आता इकडे आता इकडचे ब्लॉग्स बघायला भेटतील. सो भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आज इतकंच, तोपर्यंत bye bye, take care and be happy. आणि व्हिडिओ आई आवड व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.